मित्रांनो, काही टेक्निकल इश्यू होता, त्यामुळे आपली लाईव्ह स्ट्रीमिंग मित्रांनो बंद झाली होती. तर आता आपण लाईव्ह स्ट्रीमिंग कंटिन्यू करतो मित्रांनो. तर लाईव्ह स्ट्रीमिंग कंटिन्यू करत असताना तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो, दिव्यांग मुलांसाठी वैद्यकीय प्रमाणपत्राचा पुरावा. तर दिव्यांग मुलं जर त्यांना जर ॲडमिशन घ्यायचं असेल RTE अंतर्गत तर त्यांच्यासाठी प्रमाणपत्र कोणतं लागणार आहे, तर हे आपण पाहणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, जिल्हा शल्य चिकित्सक वैद्यकीय अधीक्षक अधिसूचित जिल्हा शासकीय रुग्णालय यांचे 40%पेक्षा जास्त दिव्यांग असल्याचे प्रमाणपत्र इथे लागणार आहे. त्यानंतर पालकांनी ऑनलाईन प्रवेश अर्ज भरताना एकल पालकत्व, सिंगल पॅरेंट, विधवा, घटस्फोटित आई अथवा वडील यापैकी कोणताही एक पर्याय निवडला असेल तर संबंधित बालकाचे पालकत्व स्वीकारले या व्यक्तीचे प्रवेशासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे ग्राह्य धरण्यात येणार आहेत. तर आता आपण नेक्स्ट डॉक्युमेंट पाहूयात. सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं हे डॉक्युमेंट तुम्ही एक वेळेस लक्षपूर्वक ऐका. RTE 25% प्रवेश प्रक्रियेवेळी विद्यार्थी व पालक यांचे आधार कार्ड किंवा आधार कार्ड मिळवण्याकरिता केलेल्या अर्जाची पावती घेणे अनिवार्य करण्यात येत आहे. परंतु काही कारणामुळे बालक व पालकास आधार कार्ड सादर करणे शक्य झाले नाही तर अशा प्रकरणामध्ये बालकांचे आधार कार्ड सादर करण्याच्या अटीच्या अधीन राहून बालकांना तात्पुरता प्रवेश देण्यात येणार आहे. तात्पुरता प्रवेश दिल्याच्या दिनांकापासून 90 दिवसांच्या आत बालकाचे आधार कार्ड शाळेकडे सादर करणे बंधनकारक राहील. बालकाच्या आधार कार्डची विहित कालावधीत पूर्तता न झाल्यास RTE अंतर्गत 25% अंतर्गत दिलेला तात्पुरता प्रवेश रद्द करण्यात येईल. तर मित्रांनो, हे महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट तुम्ही पाहू शकताय. जर तुमच्या बालकाचं आधार कार्ड नसेल तर तुम्हाला बालकाच्या वडिलांच्या आधार कार्डवरती तात्पुरता प्रवेश हा दिला जाणार आहे. 90 दिवसाच्या आत तुम्हाला तुमच्या बालकाचं आधार कार्ड शाळेकडे सादर करावं लागणार आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही आताच तुमच्या बालकाचं आधार कार्ड नसेल तर तुम्ही आधार कार्ड काढून ठेवायचं आहे.
संतोष मोरे सर हे विचारत आहेत. एक कमेंट आलेली आहे मित्रांनो, एक कमेंट घेऊयात आपण. संतोष मोरे सर विचारत आहेत, सासऱ्यांच्या शाळेचा दाखला चालेल का, जातीचा दाखला नाही आहे. तर तसं चालत नसतं. जातीचा दाखला हा जर तुम्ही वंचित दुर्बल गटाअंतर्गत येत असाल तर तुम्हाला जातीचा दाखला हा आवश्यक आहे. जर तुम्ही आर्थिक दुर्बल घटकांतर्गत येत असाल तर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला हा लागतो. तर आता आपण नेक्स्ट डॉक्युमेंट पाहूयात. नेक्स्ट डॉक्युमेंट पाहत असताना तुम्ही इथे पाहू शकताय, अनाथ बालके वंचित घटक आवश्यक कागदपत्रे. म्हणजेच मित्रांनो, अनाथ बालके वंचित घटकांतर्गत येत असतील तर त्यांच्यासाठी डॉक्युमेंट कोणकोणते असणार आहे. तर पहिलं पाहू शकताय, अनाथ बालकांच्या बाबतीत अनाथालयाची बालसुधारगृहाची कागदपत्रे ग्राह्य धरण्यात येणार आहेत. नेक्स्टला, जर बालक अनाथालयात राहत नसेल तर जे पालक त्यांचा सांभाळ करतात त्यांचे हमीपत्र आवश्यक राहणार आहे. नेक्स्ट, अनाथ बालकांच्या संदर्भात इतर कागदपत्रे उदाहरणार्थ वार्षिक उत्पन्नाचा दाखला विचारात घेतला जाणार नाही. म्हणजेच उत्पन्नाचा दाखला.